अमरावती मध्यवर्ती कारागृहात फटाका की बॉम्ब, उडाली खळबळ. अमरावती येथील जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये दोन बॉम्ब सदृश्य वस्तू आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पैकी एका बॉम्ब सदृश चेंडूचा स्फोट झाल्याची माहिती असून त्याला पोलीस आणि कारागृह प्रशासनाकडून दुजोरा मिळू शकलेला नाही. शनिवारी रात्री साडेदहाच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. कारागृह प्रशासनाकडून ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील, उपायुक्त गणेश शिंदे, उपायुक्त Kalpana Barvakar, A C P Kailas Fundkar, A C P Shivaji Bachate, गुन्हे शाखा पथक आणि फ्रेजरपुरा पोलीस जिल्हा कारागृहात दाखल झाले आहेत. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी हे कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांच्याशी चर्चा करत असून कारागृहाच्या ने आत नेमकं काय घडलं याबाबत बाहेर माहिती आलेली नाही. मात्र कारागृहाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याने काहीतरी मोठी घटना घडल्याची सूत्रांनी बातमी दिली. शहर पोलीस आयुक्तातील बॉम्ब शोधक आणि नाशक पथकाला देखील पाचारण करण्यात आले असून श्वान पथक देखील येथे पोहोचले आहे.
प्राथमिक माहिती आतापर्यंतची ही आहे की संध्याकाळी आठच्या दरम्यान बॅरॅक नंबर सहा सातच्या समोर वरतून एक फटाका किंवा बॉम्ब फुटल्यासारखा मोठा आवाज आलेला आहे.
सब बूम काढून घ्या ना सर आता.
असं जेलचे जे वॉर्डन आणि तिथले जे गार्ड आहेत त्यांना ते आवाज ऐकू आला आणि आतमधल्या कैद्यांनाही ऐकू आला जे की बॅरॅकमध्ये होते.
अजिबो खाली करा.
नंतर मग ते त्यांना एक बॉल मिळाला खाली, न फुट जे फुटला नाही. त्याच्यावरून आम्ही पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर आम्ही सर्व इथे तात्काळ पोचलो. सर्व टीम पोचली, बी डी डी एसची टीम पण पोचलेली होती. आणि नंतर त्याचा प्राथमिक तपासणी केल्यावर असं लक्षात आलं की एक बॉलच्या स्वरूपातला तो फटाका आहे.
अजिबो खाली करा.
फटाका कोणीतरी बाहेरून फेकल्याचा असं एक अंदाज आहे, बाहेरून फेकला आहे, परंतु मागच्या साईडच्या भिंतीवरून आलेला दिसतोय.
अजिबो.
तर ते आता प्राथमिक तपासामध्ये कोणी फेकला, कशासाठी फेकला याची माहिती घेत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कोणी कोणाला इजा झालेली नाही किंवा जखमी झालेलं नाही कोणी. फटाका सदृश्य मटेरियल दिसतोय, त्याची आता फोरेन्सिक तपासणीसाठी फोरेन्सिकची पण टीम बोलवली आहे आणि ती टीम सध्या आता ती तपासणी करत आहे. बाकी माहिती डिटेल्स तपास प्राथमिक झाल्यानंतरच कळेल.
पुढील पाऊल
काही आढळून आलेलं नाही, फक्त फटाक्याची दारू आणि फटाकामध्ये जी दारू असते तीच ते ब क्रिकेटचा जो प्लास्टिकचा बॉल असतो त्याच्यामध्ये टाकून वात टाकून फेकलेलं असं दिसतं प्राथमिक.
याआधी सुद्धा आता पोलीस प्रशासन कडक पाऊल काय उचलणार यावर सुरक्षित दृष्टीने?
आम्ही पाहू ना, सुरक्षा दृष्टीने तपासणी करू. आता बाहेरून काय काय सुरक्षाची काही प्रॉब्लेम आहे, कारण भिंतीचा हाईट आणि ते हायवेची हाईट चे पण इश्यू आहे. या सगळ्या गोष्टीचा तपास करून पुढील सुझाव जेल प्रशासनाला देण्यात येईल.
Okay.
Bureau report, S B N Marathi, Amravati.